हर्षवर्धन गाय खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज आपण safarbazarachi या यूट्यूब चॅनलमार्फत या दोन गायीची खरेदी केलेली आहे. लातूर येथील प्रगतशील शेतकरी, युवा शेतकरी, किल्लारी गावचे शेतकरी आज आपल्याकडं घोडेगाव मार्केट आ- मध्ये आले होते आणि त्यांना आपण या दोन गायी खरेदी करून दिल्या. काय होतं, शेतकरी मित्राचं म्हणणं असतं की गाया कशा घेतल्या, गायीचे दर कमी झालेत, पण समोर परिस्थिती काय आहे हे आपण शेतकऱ्याला विचारू की त्यांनी खरेदी कशी घे- केली, त्यांना काही जबरदस्ती झाली का? हो, नमस्कार शेतकरी, गाईजवळ उभे राहा, गाईजवळ उभे राहा.
नमस्कार नमस्कार.
पूर्ण नाव सांगा सर्वप्रथम.
नामदेव ज्ञानेश्वर लांबपुरी,
अ, राहणार
कोकळगाव, किल्लारी, लातूर जिल्हा.
जिल्हा लातूर. अ, ही गाय कशी खरेदी केली तुम्ही?
हे गायतले सत्याऐंशी हजार.
जी खरी किंमत आहे ती सांगा. ती सत्याऐंशीची.
हे ब्याण्णव हजारला घेतले.
शेतकरी मित्रांनो, ही सहा दात गाय ब्याण्णव हजाराला खरेदी केलेली आहे लातूर येथील शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालेलं. भाऊ, तुम्ही ज्या वेळेला गणेश भाऊकडे आले तुम्हाला काही जबरदस्ती करण्यात आली?
नाही नाही, काय नाही, व्यवस्थित.
असं काही वाटलं का तुम्ही तुमच्या गावापासून तीनशे किलोमीटर लांब आलेत?
काय नाही, काय नाही,
काही असं भीतीदायक, तुमच्याजवळ पैसे होते, कॅश होती?
काय नाही, काय नाही, व्यवस्थित व्यवस्थित भेटले, व्यवस्थित.
काहीच नाही ना? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुमची राहण्याची वगैरे सोय व्यवस्थित झाली का?
हा हा, व्यवस्थित.
काही अडचण वाटली?
काय काय नाही.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही ब्याण्णव हजाराला गाय खरेदी केली आणि ही दुसरी ही दुसरी ही सत्याऐंशी हजाराला सहा दात गाय खरेदी केलेली आहे.
ते सत्याऐंशी हजार. हे महाराज.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता safarbazarachi महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं आणि नामवंत चॅनल हे ओळखलं जातं फक्त शेतकऱ्याच्या विश्वासासाठी आणि खात्रीशीर मालासाठी. काय होतं, मार्केटमध्ये आज हजारो चॅनल आहेत, पण शेतकऱ्याची सेवा करणारे एकमेव चॅनल म्हणजे सफर बाजार. आणि शेतकऱ्याला या चॅनलमार्फत आज हजारो युवकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि एकदम खात्रीशीर खरेदी घोडेगाव मार्केटमध्ये या दोन गायीची लातूर येथील शेतकऱ्यांनी केलेली. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाया घ्यायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर गाया खरेदी करा. काय सांगाल शेतकऱ्याला?
हा का हा, मार्केटमध्ये यायचं ना, एकदम व्यव- एकदम व्यवस्थित आहे सगळं.
मार्केटमध्ये यायला सांगा का कसं काय मार्केट? गणेश भाऊचे व्यवहार कसे आहेत? शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आपले व्यवहार आणि आपल्या चॅनलमार्फत केलेली सेवा एकदम आवडलेली आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाया खरेदी करायच्या असतील त्यांनी एक वेळ अवश्य फोन करा आणि खात्रीशीर गाया खरेदी करा.
आणि घोडेगाव बाजारातील बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या बा.